भारतातले लोक कधीकधी इतकं विचित्र वागतात की त्या गोष्टीची आपल्याला लाज वाटावी. भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं युद्ध थांबण्यासाठी दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झाली. अर्थात हा निर्णय दोन्ही देशांच्या प्रमुखांचा होता, म्हणजे नरेंद्र मोदी आणि शाहबाज शरीफ यांचा. पण त्यानंतर भारतातले अनेक लोक यामध्ये काही मुद्दामून पाकिस्तानी देखील घुसलेले असतील, यामध्ये भारताचे फॉरेन सेक्रेटरी असणाऱ्या vikram misri यांना टार्गेट करतायत, त्यांना ट्रोल करतायत, त्यांना शिव्या देत आहेत, त्यांच्या मुलीला आणि त्यांच्या पत्नीला देखील शिव्या देत आहेत. त्यांच्या मुलीचं नाव सोशल मीडियामध्ये उघडपणे घेत आहेत, तिचं प्रोफाईल, तिचे फोटोज व्हायरल करतायत. कालपर्यंत ज्या माणसाला आपण हिरो म्हणत होतो त्या माणसाला आज आपण अचानक विलन करून टाकलं. कशासाठी? तर या गोष्टीचं उत्तर कुणाकडेच नाही. सगळ्यात पहिल्यांदा काय होतंय ते तुम्हाला सांगतो. भारतातल्या बऱ्याच लोकांना, यामध्ये तुम्ही देखील असाल, की ही शस्त्रसंधी व्हायला नको होती असं वाटतं किंवा ही शस्त्रसंधी झाल्यामुळं लोकांना आनंद झाला नाही, कारण हीच संधी होती पीओके पाकिस्तानकडून परत मिळवायचं असं अनेकांना वाटतं आणि असं वाटण्यात काहीही गैर नाही, हे अगदी बरोबर आहे. पण भारतातल्या आणि पाकिस्तानातल्या नेत्यांनी हा निर्णय घेतल्यामुळे आपणा सर्वांना तो आता मान्य करणं भाग आहे. पण काही अतिशय कट्टर लोक या निर्णयासाठी पत्रकार परिषदेत भारतातर्फे येऊन operation sindoorची माहिती देणाऱ्या vikram misरींना टार्गेट करत आहेत. हे लोक त्यांच्या काश्मीरी ब्राह्मण असण्याबद्दल त्यांना शिव्या देत आहेत आणि त्यांनी मुद्दामून हा प्रश्न गुंतागुंतीचा केला असा आरोप त्यांच्यावर करतायत. याशिवाय त्यांच्या मुलीच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करतायत. त्यांची मुलगी भारतात राहत नाही, ती परदेशात राहते, त्यामुळं तिच्यावरती आरोप करतायत. ती एक इंटेलेक्च्युअल आहे, ती अनेक वर्तमानपत्रांसाठी, मॅगझिनसाठी लिहित असते, त्यामुळं तिच्यावरती कुठल्या तरी जातीचा, धर्माचा बाजू घेतल्याचा आरोप करतायत. संपूर्ण त्यांच्या फॅमिलीला टार्गेट केलं जातंय. याबद्दल अनेक ट्वीट सध्या सोशल मीडियावरती दिसत आहेत. त्या ट्वीटचे काही फोटो आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, पण त्यामध्ये आम्ही मुद्दाम त्यांच्या मुलीचं नाव किंवा ती काय करते, कुठं राहते या गोष्टी ब्लर केलेल्या आहेत, त्या आम्ही तुम्हाला दाखवत नाही आहोत, जेणेकरून जी गोष्ट आम्ही समजवण्यासाठी आलोय ती गोष्टीचा उलटाच काहीतरी परिणाम होईल. काही लोक असेही म्हणतायत की vikram misरींच्याकडे ही जबाबदारी दिली इथंच मोठी चूक झाली. खरं तर vikram misri हे एक अत्यंत चाणाक्ष फॉरेन सेक्रेटरी आहेत, म्हणूनच त्यांच्याकडे सरकारनं ही जबाबदारी दिली होती. एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे ते I F S अधिकारी आहेत, ते स्वतः काश्मीरी आहेत आणि त्यामुळं त्यांनी काश्मीरचा प्रश्न एक स्वतः काश्मीरी म्हणून बघितलाय. त्यांनी बाहेर बसून काश्मीरच्या प्रश्नाकडे बघितलेलं नाही, त्यामुळे त्यांना काश्मीर प्रश्न जास्त व्यवस्थित माहिती आहे. त्यांनी या अगोदर इंद्रकुमार गुजराल, मनमोहन सिंग यांच्याबरोबर देखील काम केलंय. भारताचे चीनमधले ते अनेक वर्षांसाठी उच्चायुक्त म्हणून देखील काम करत होते. कालपर्यंत अनेक लोक Sophia qureshi, vyomika Singh आणि vikram misri यांचा अभिमानाने फोटो त्यांच्या सोशल मीडियावर स्टेटस ठेवत होते. आज अचानक अनेक लोक त्यांना या सीज फायरसाठी म्हणजे शस्त्रसंधीसाठी जबाबदार धरत आहेत.
ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा गोष्टी आता सध्या या देशात घडत आहेत. आता सध्या तर परिस्थिती अशी आली आहे की त्यांच्या ट्विटरवर त्यांच्या फॅमिलीचे जुने फोटो काढून लोक त्यांना ट्रोल करत आहेत. त्यामुळे भारताच्या फॉरेन सेक्रेटरीला आपलं प्रोफाईल ब्लॉक करून ठेवायची वेळ ट्विटरवर आलेली आहे. तेही या operation sindoor मध्ये ज्यानं इतका महत्त्वाचा वाटा उचलला त्या एका महत्त्वाच्या फॉरेन सेक्रेटरीला. ही अत्यंत उद्वेगजनक अशी गोष्ट आहे. मागच्या काही दिवसापूर्वी पहलगामच्या हल्ल्यात आपल्या पतीला गमावलेल्या हिमांशी नरवाल यांनी मीडियाला असं सांगितलं होतं की आमच्याबरोबर जे झालं त्याला मुस्लिम लोक किंवा काश्मीरी मुस्लिम जबाबदार नसून पाकिस्तान जबाबदार आहे. एवढं म्हटल्यावर अनेक मूर्ख लोकांनी हिमांशी नरवाल यांना ट्रोल केलं होतं. त्यांच्यावर अनेक घाणेरडे आरोप केले होते, त्यांचे जुने फोटो व्हायरल केले होते, त्यांचे अनेक फोटो मॉर्फ केले होते. अशा प्रकारचे अनेक घाणेरडे प्रघात या भारतात पडत चालले आहेत, ज्यामध्ये आपल्याला जे वाटतं ते झालं तरच सगळं चांगलं, नाहीतर ते सगळं चूक आणि त्या लोकांना मग कसंही ट्रोल करायचं किंवा कसंही त्यांना वाईट म्हणायचं असा प्रघात पडत चाललाय. या लोकांना धारेवर धरणे आणि त्यांचा सगळ्यांच्या समोर आणून अपमान करणे ही आत्ता काळाची गरज आहे. बाकी या गोष्टी काही असोत, vikram misri, Sophia Qureshi आणि vyomika Singh यांनी या operation sindoorची ब्रीफिंग सगळ्या जगासमोर ठेवली. त्यांनी आपलं काम उत्तम प्रकारे केलं आणि जबाबदारीने केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचा आम्हाला अभिमान आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.